बांगलादेशात हिंदूंवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ वरुड येथे मोर्चा. हजारो हिंदू नागरिकांनी काढला तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा. आक्रोश मोर्चात खासदार अनिल बोंडे यांच्यासह हजारो सकल हिंदू नागरिक आणि महिला सहभागी. बांगलादेशात झालेल्या हिंसाचारानंतर हिंदूंवर आणि धार्मिक स्थळावर होत असलेल्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी तसेच सर्व हिंदूंना संघटित करण्याकरता अमरावती जिल्ह्यातील वरुड शहरात सकल हिंदू समाजाच्या वतीने भाजपचे खासदार अनिल बोंडे यांच्या नेतृत्वाखाली हजारोंच्या संख्येने भव्य हिंदू आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी वरुड शहर काही वेळासाठी बंद ठेवण्यात आलं होतं. बांगलादेशातील हिंदू समाजाचं संरक्षण करण्याकरिता पंतप्रधान Narendra MOdi यांनी सूचना केल्या असून त्यांच्या पाठीशी राहण्यासाठी हा मोर्चा होता. त्यासोबतच वक्फ कायदा, सेक्युलर सिव्हिल कोड ही हिंदू समाजाची भावना होती, ही सुद्धा यावेळी व्यक्त करण्यात आली, अशी प्रतिक्रिया खासदार अनिल बोंडे यांनी यावेळी व्यक्त केली.
बांगलादेशामध्ये शेख हसीनाचं सत्तापालट झाल्यानंतर काही संबंध नसताना हिंदूवर अत्याचार झाले, मारण्यात आलं, मंदिरं तोडण्यात आले, महिलांवर अनन्वित अत्याचार केले आणि त्याकरिता सगळ्या हिंदूंमध्ये अतिशय संतापाची लाट आहे, आक्रोश आहे आणि त्यामुळंच सकल हिंदू समाजाने स्वयंस्फूर्तीने निषेध करण्याकरता आणि बांगलादेशामधल्या हिंदूंच्या पाठीशी आम्ही आहोत हे दाखवण्याकरता वरुडमध्ये सकल हिंदू समाजाचा मोर्चा निघाला. सगळ्या महिला भगिनी, युवक त्यामध्ये सहभागी होते, कारण हिंदू एकजूट झाला पाहिजे ही त्याच्या पाठीमागची भावना होती. तिथे एक कोटी हिंदू राहिला आहे, तो एक कोटी हिंदू ढाक्याच्या रस्त्यावर आला आणि सरकारनी, आपल्या सरकारनी, मोदी सरकारनी अतिशय चांगल्या रीतीनं तिथल्या सरकारला हिंदू समाजाचं संरक्षण करण्याचं सूचना केलेली आहे. त्याकरतासुद्धा पाठीशी राहण्यासाठी हा मोर्चा होता. आणि त्यासोबतच वक्फ कायदा असो किंवा सेक्युलर सिव्हिल कोड असो, दोन मुलानंतर कोणती योजना देऊ नये अशी जी हिंदू समाजाची भावना आहे तीसुद्धा या मोर्चामध्ये व्यक्त केली गेली.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो करा.